सर नमस्कार.
नमस्कार.
4 तारखेला राज्य निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेऊन राज्यातील प्रलंबित असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर केल्या. त्या संदर्भात मंचर नगरपंचायतची निवडणूक पण त्या अनुषंगाने लागली आहे. तर निवडणूक अधिकारी म्हणून तुम्ही काय सांगाल, निवडणुकीचा कार्यक्रम कसा असेल आणि त्या बाबतीतली आचारसंहिता?
राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र यांनी 4 नोव्हेंबर 2025पासनं निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केलेला आहे आणि त्या दिवसापासूनच आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. आचारसंहितेची अंमलबजावणी म्हणून पहिल्या दिवसामध्ये जे काही विविध पक्षांचे बॅनर्स, होर्डिंग, पोस्टर्स किंवा विविध ठिकाणी असलेली काही जी काही नावे असतील ते काढून टाकणे ही कारवाई करण्यात आलेली आहे आणि निवडणुकीच्या दिवसापर्यंत ही आचारसंहिता लागू राहणार आहे. याच्यामध्ये टाईमटेबल असा असेल की 10 ते 17 तारखेपर्यंत नामनिर्देशनपत्र भरता येणार आहे उमेदवारांना. 18 तारखेला त्याची छाननी असणार आहे. 21 तारखेपर्यंत माघारीचा दिवस असणार आहे आणि त्यानंतर पुढं 26 तारखेला चिन्ह वाटप होईल. 2 तारखेला याच्यामध्ये मतदान होणार आहे आणि 3 डिसेंबरला निवडणुकीचा निकाल जाहीर केला जाणार आहे.
सर, हा झाला निवडणूक कार्यक्रम. यासोबत आपण आदर्श आचारसंहिता ही राज्यात लागू असते. त्या आचारसंहितेच्या अनुषंगाने आपण काय उपाययोजना केल्या आहात आणि त्याच्यावरती आपण निवडणूक अधिकारी म्हणून कसे लक्ष ठेवून आहात?
तर उपाययोजना म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला ज्या पद्धतीने सांगितलं, सर्व राजकीय पक्षांचे बॅनर्स, पोस्टर्स जे काही असतील आत्तापर्यंत अगोदर लागलेले ते सर्व काढून घेण्यात आलेले आहेत. आता उपाययोजना म्हणून पुढे जे काही कुठल्याही पक्षाला किंवा कुठल्याही उमेदवारांना जे काही कार्यक्रम घ्यायचे असतील किंवा जे काही त्यांना प्रचार वगैरे करायचा असेल तर तो जे काही नियमानुसार आवश्यक त्या परवानगी असतील त्या परवानगी घेऊन त्यांनी करणं अपेक्षित असतं आणि त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी वेगवेगळ्या टीम असणार आहेत. त्या टीमच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टींवरती निरीक्षण केलं जाईल.
समजा काही पक्ष कार्यकर्ते किंवा राजकीय पक्षांकडून काही जर उल्लंघन झालं तर त्या बाबतीत पुढील कारवाई कशी असते?
त्यामध्ये जे काही नियम असतील, कायदे असतील, त्याच्यानुसार त्या त्यावेळी कुठल्या प्रकारचा उल्लंघन कुठल्या प्रकारे झालेलं आहे त्याच्यानुसार ती कारवाई केली जाते.
चालेल, धन्यवाद.
Thank you.